नमस्कार. आज आपण ज्या विषयावरती संवाद करणार आहोत त्या विषयाचं शीर्षक आहे, बघ सांगितलं होतं ना मी तुला. हे वाक्य किती धोकादायक बनू शकतं याबद्दलच आपण आज बोलणार आहोत. कल्पना करा की तुमचं छोटंसं मूल खेळण्यामधले जे ब्लॉक्स असतात ना, त्याचं एक घर तयार करू पाहत आहे. त्याने ती करायला सुरुवात केली, एक दोन वेळा तो धडपडला आहे, त्याला नाही जमलं तर तुम्ही काय म्हणता, मी तुला मदत करू का? मग मूल काय म्हणतं, नाही नाही बाबा, मी स्वतःहून तयार करतो. अशा वेळेला त्याला संधी देऊया. मूल खूप झटापट करतंय, खूप प्रयत्न करतंय, उलटं सुलटं, तिरप्या दिशेने, वेगवेगळ्या दिशेने, पण त्याला नाही जमलं आहे. अर्धा तास तो झटापट करतोय. मग ते मूल स्वतःहून तुमच्याकडे येतं आणि म्हणतं, बाबा मी खूप कन्फ्यूज झालो आहे, मला नाही जमत रे, तू मला मदत करतोस का? आता तुमचा जो इगो असतो तो बाहेर येतो आणि तुम्ही काय म्हणता, बघ मी सांगितलं होतं ना तुला. कृपा करून हे वाक्य अजिबात वापरू नका. तुम्ही त्याला असं सांगा की आपण दोघं मिळून हे तयार करूया. मी ना तुझ्या एवढा अगदी लहान होतो तेव्हा मलाही जमत नव्हतं, मीही खूप चुका करत होतो, पण त्या चुकांमधून हळूहळू मला करता यायला लागलं. तू करशील, तुलाही जमेल आणि कदाचित तू माझ्यापेक्षा खूप चांगलं पण करशील, तू माझ्यापेक्षा उत्तम द दर्जाचं करशील. आपण आपल्या घरामध्ये आपल्या आईवडिलांना, आपल्या बायकोला किंवा बायकोने नवऱ्याला किंवा मुलांना बघ सांगितलं होतं ना मी तुला, हे वाक्य म्हणणं जर बंद केलं आणि त्याऐवजी आपण सगळे मिळून करूयात किंवा तू आणि मी मिळून करूयात असं म्हटलं की घरातलं वातावरण पूर्णपणे बदलतं. एक प्रकारचा आल्हाददायकपण किंवा प्रसन्नता किंवा मनाचं ताजेपण यायला लागतं आणि तुमची मुलंसुद्धा या वातावरणामध्ये खूप छान तयार होतात. कारण बघ मी सांगितलं होतं ना असं म्हटल्यानंतर जणू काही तुला ते जमणार नाही हे मी आधीच प्रेडिक्शन केलेलं होतं, हे मी आधीच ठरवलेलं होतं असा त्याचा अर्थ निघतो. कारण मुलाला किंवा इतरांनाही असं वाटू शकतं की अच्छा आम्हाला जमणार नाही, आमची क्षमता कमी आहे असं समजलं जातं आहे की काय. म्हणून आपण दोघं मिळून करूयात आणि तू माझ्यापेक्षा चांगलं करशील असं जर तुम्ही म्हटलं तर तुमची मुलं खरोखर फुलतील, बहरतील, स्वतःचा आत्मविश्वास त्यांना येईल. आपण काहीतरी करू शकतो, चुका जरी केल्या तरी त्या चुकातून दुरुस्त करत करत काहीतरी नवीन प्रतिकृती तयार करू शकतो, नवं काही निर्माण करू शकतो हे मुलांना नक्की जाणवेल. तेव्हा आपण असं म्हणूयात की आपण सगळे मिळून एकत्र करूयात. बघ मी म्हटलं होतं ना किंवा सांगितलं होतं ना, हा शब्दप्रयोग आपण नको वापरूयात. याऐवजी आपण तुला जमणार आहे असं म्हणत गेलो की हळूहळू मूल कधी लागलं तर तुमची मदत, कधी स्वतःच्या मनाने सुद्धा ते करू शकतं. आणि मग मुलं कशी वाढतात तर या पद्धतीने वाढत असतात. धन्यवाद.